नमस्कार मित्रांनो, वाघाचा जंगलामध्ये मुक्त संचार जोपर्यंत चालू असतो ना तोपर्यंत त्याला त्याचा पराक्रम, त्याचं शौर्य दाखवण्याकरता त्यांनी अगदी डरकाळीच फोडावी, गर्जना करावी अशी त्याला मुळीच आवश्यकता नसते. त्याचं नुसतं अस्तित्व या जंगलामध्ये आहे असं जरी नुसतं समजलं तरीही त्याचं भय वाटण्यासाठी ते पुरेसं ठरतं, ती कल्पना पुरेशी ठरते. परंतु तोच जर वाघ पिंजऱ्यामध्ये जर कैद केला ना तर त्याला लहान लहान लेकरं सुद्धा खडे फेकून मारतात आणि त्याच्या शेपटीला धरून खेळायला लागतात. मग त्यांनी भले गर्जना करू द्या अथवा मोठ्यानं डरकाळी फोडू द्या, त्याचं भय लहान लहान लेकरांना सुद्धा वाटत नाही पुन्हा नंतर. अगदी त्याच पद्धतीनं या भाजपनं या राज्यामध्ये दोन राजकीय वाघांची अगदी मुक्त संचार असलेला ही दोन वाघं होती आणि ती दोन वाघ जोपर्यंत या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आहेत तोपर्यंत आपल्याला स्वबळावर सत्तेत येता येणार नाही याची जाणीव असल्यामुळं भाजपनं पहिल्यांदा भाईंची शिकार केली, राजकीय शिकार म्हणतोय बरं का. आणि भाईंची जी आताची जी काही सुरुवातीची जी डरकाळी फोडणं असायचं किंवा जे गुरगुरणं असायचं ती आता फडफड आता बऱ्याच अंशी भाजपनं शांत केलेली आहे. आणि आता जी बारी आहे ती दादांची आहे आणि आता दादांना सुद्धा पुरतं जेरबंद केलंय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. जर 2029ला भाजपला सत्तेमध्ये यायचं असेल ना स्वबळावर, तर जोपर्यंत या दोन वाघांचं अस्तित्व, स्वतंत्र अस्तित्व या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आहे ना तोपर्यंत भाजपला सत्तेत स्वबळावर येता येणार नाही याची जाणीव त्यांच्यातली धुरीणांना, त्यांच्यातल्या ज्या राजकीय विश्लेषक त्यांची तज्ज्ञ आहेत त्यांना नक्कीच आहे. म्हणून तर त्यांनी स्वबळावर येण्याकरताच या दोन वाघांना त्यांच्या राजकीय पिंजऱ्यामध्ये कैद केलंय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ते कसं हे जाणून घेण्यापूर्वी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, हे का म्हणतोय आपण, असं का बोलण्याचं धाडस करू शकतोय, तर कालच नारायण राणे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत, ते म्हणाले उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला युतीची गरज आहे, युतीशिवाय ते निवडणूक लढू शकत नाहीत कारण त्यांना टेकूची गरज आहे. आणि याबरोबरच ते काय म्हणतात, ते म्हणतात की भाजपच्या मनाचा मोठेपणा आहे की त्यांनी त्यांच्या मित्रपक्षांना सोबत ठेवलेला आहे.
म्हणजे याचा अर्थ भाजपने जी Eknath Shinde आणि Ajit Pawar यांच्याबरोबर जी युती केलेली आहे तो भाजपच्या मनाचा मोठेपणा आहे. यावरनं दादांची आणि भाईंची या महाराष्ट्राच्या सत्तेच्या राजकारणामध्ये काय पत आहे हे नारायण राणेंच्या विधानावरून दिसून येतं. त्यांनी टीका भलेही उद्धव ठाकरेंच्या Shivsena वर केली असेल, पण सर्वात मोठं जर बोचरा वार कोणावर जर केला असेल त्यांनी तर तो म्हणजे अजित दादा आणि Eknath Shinde यांच्यावरती केलेला आहे. आणि जोपर्यंत हे दोघे जण स्वतंत्र अस्तित्व यांचं आहे तोपर्यंत सत्तेत येता येणार नाही याची जाणीव असल्यामुळेच कदाचित हा अशा पद्धतीची विधानं आता येऊ लागलेली आहेत. आणि यासाठी मग काय केलं जात आहे, यासाठी केलं जात आहे ते सुरुवातीचा काळ आठवून पहा. Eknath Shinde सुरुवातीला सरकार सत्तेत आलं, त्यांच्या चेहऱ्यावर भले निवडणूक लढवली, लाडकी बहीण लाडका भाऊ असं म्हणून म्हणून एकनाथ शिंदेंनी स्वतः अगदी दिवस रात्र एक केलं भाईंनी आणि या महाराष्ट्रामध्ये त्यांच्या चेहऱ्यावरती सत्ता आणली, सत्ता मिळवली. आणि त्यानंतर काय झालं, त्यानंतरचा सत्ता स्थापनेपर्यंतचा कार्यकाळ जरा थोडा आठवून पहा. भाईंची ताकद असलेले जे लोक होती ते अगदी त्यांच्यावर नाना आरोप करून ही लोक मंत्रिमंडळात नको आहेत आणि त्यांना त्यांचा अगदी त्याच्यामध्ये कोकणामधनं दीपक केसरकर नको आहेत, कारण जर केसरकर असतील तर कोकणामध्ये एकनाथ शिंदेचं अस्तित्व पुन्हा वाढीस लागणार आहे. Eknath Shinde पुन्हा बलवान होतील कोकणामध्ये. मराठवाड्यामध्ये तानाजी सावंत असतील आणि हे अब्दुल सत्तार असतील, तेही जास्त आक्रमकपणे भाजपावर प्रसंगी तुटून पडतात, म्हणून त्यांना सुद्धा मंत्रिमंडळामध्ये येऊ दिलं नाही. आणि सुरुवातीच्या काळामध्ये एकनाथ शिंदेंनी अगदी डरकाळ्या फोडल्या, गर्जना केल्या, नाहीच जमलं तर रुसून सुद्धा दरेगावी जाऊन बसले. परंतु त्याचा परिणाम काय झाला? त्याचा परिणाम काहीच नाही. शेवटी आता गुरगुरणं सुद्धा प्रसंगी तेवढंच आहे. या पलीकडं आता एकनाथ शिंदेच्या पक्षाचं भविष्य आणि अस्तित्व भाजपच्या मर्जीवर अवलंबून असणार आहे. म्हणजे एक वाघ जेरबंद केलाय, परंतु तसा दुसरा दादा नावाचं जे वाघ आहेत त्यांना मात्र तसं संधी नव्हती. आणि त्याच्यामध्ये जी संधी होती ती फक्त छगन भुजबळ यांना बाहेर काढलं, म्हणजे एकतर जी ताकद होती अजित पवारांच्या मागे ती तिथं छाटल्या गेली. आणि आता जी संधी मिळाली आहे भाजपला, कारण न्याय हा मागावा लागत नाही हो, मुख्यमंत्री तुम्ही आहात, त्याच्यासाठी मोर्चे काढण्याची गरज नाही लागत, त्याच्यासाठी कोणी निवेदन देण्याची गरज नाही लागत, रास्ता रोको करण्याची गरज नाही लागत. ज्या क्षणाला जे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली त्यावेळी रास्ता रोको करण्यास भाग पाडणे इतपत सत्ता कुठे होती? म्हणजे तुम्ही मागितल्याशिवाय, संघर्ष केल्याशिवाय तुम्हाला न्याय द्यायचा नाही असं जे केलं गेलं. आणि त्याच्यातनं मग प्रत्येक वेळी तुम्ही मागा मी देतो, तुम्ही मागा मी देतो. ज्यावेळी आंदोलन आहेत ना, बघा मनोज जरांगे पाटील यांनी रास्ता रोको केला आणि मग नंतर FIR फाडला गेला, तोपर्यंत गुन्हा सुद्धा नोंद केला नाही. मग जेव्हा विधिमंडळामध्ये मागण्या आल्या त्यावेळेस नाव घेणं सुद्धा सरकार घाबरत होतं की काय, त्यावेळी सुद्धा त्यांनी चौकशा लावल्या. त्याही सर्व जे प्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी, त्यांनी मोठ्याने आवाज उचलला त्यावेळेस लावल्या. अगदी ही जी आणि आताही जी चौकशा चालू आहेत, त्रिस्तरीय चौकशा चालू आहेत, परंतु त्याच्यामध्येही जोपर्यंत लोकांमधनं मागणी येत नाही तोपर्यंत आपण हालचाल करणार नाही, न्याय देणार नाही, असं सरकार असतं का हो? प्रशासन असं असतं का हो? गुन्हा घडला की तिथं सरकारच्या आदेशाची वाट बघतोय ते प्रशासन, म्हणजे त्या सरकारच्या हातातली कठपुतळी आहे का? आणि मग आता मग त्यातनं जी संधी सापडली आहे तर त्या संधीचं सोनं म्हणजे अजित पवारांना जेरबंद करता आलं तर मग आता ती संधी Devendra fadnavis सोडायला थोडेच आहेत, कारण 2029 डोळ्यासमोर आहे. आणि जोपर्यंत आता छगन भुजबळांचा पत्ता कट झालेला आहे, त्याच्यामध्ये दिलीप वळसे पाटीलही बाहेर पडलेले आहेत, त्याच्यामध्ये अनुभवी मंडळी, ओबीसी मंडळी आता बाहेर आहेत. आणि आता म्हणजे या मस्साजोगच्या प्रकरणामध्ये याचा अर्थ असा नाही की Dhananjay Munde असतील, वाल्मिक कराड असतील, त्यांचे पाठराखण करण्याकरता बोलतोय असं नाही, अजिबात नाही. गुन्हेगार असतील त्यांना शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि ते गरज आहे. पण जोपर्यंत प्रशासन स्वतःहून ऍक्टिव्ह का नाही, सत्ता तुम्ही मागा, लोक सरकारचे प्रतिनिधी, भाजपचे प्रतिनिधी मोर्चे करतायत, आंदोलनं करतायत, रास्ता रोको करतायत आणि टीका कोणावर करतायत? फडणवीसांवर नाही, भाजपावर नाही, तर ती राष्ट्रवादी Congress वर. अरे जोपर्यंत बघा यातलं गणित सुद्धा, जोपर्यंत वाल्मिक कराड असतील, त्या गुन्ह्यातले आरोपी असतील आणि Dhananjay Munde सुद्धा असतील, त्यांच्यावर आरोप होत होते तोपर्यंत राष्ट्रवादीच्या गोटातनं फारशी प्रतिक्रिया उमटली नाही आणि उमटणारही नव्हती. का उमटावी? कारण प्रकारच एवढा गलिच्छ आणि मानवी मूल्याला कलंक लावणारा होता, मानवीयता नावाचा प्रकारच शिल्लक नाही असं ते घाणेरडं कृत्य होतं. त्याच्यामध्ये राष्ट्रवादी पाठराखण कसा करू शकतो? करणारच नव्हता. परंतु ज्यावेळी Ajit Pawar आणि राष्ट्रवादी Congress पक्ष हा गुंडांचा आहे, अपहरण करणाऱ्यांना समर्थन देणार आहे, हा हत्या करणाऱ्यांचं खंडणी गोळा करणाऱ्यांचा पक्ष आहे, असं ज्या वेळेस सांगितलं जाऊ लागलं आणि सार्वजनिक मंचावरून बोललं जाऊ लागलं, तिथनं जास्त राष्ट्रवादी Congress मधनं प्रतिक्रिया यायला लागल्या. न्याय द्यायचा आहे ना, तर कुणाला मागायचा आहे? अजित पवारांना. अहो, बोलायचं होतं भाजपच्या विरोधामध्ये, Devendra fadnavis मुख्यमंत्री आहेत, संपूर्ण निर्णय कारण स्वच्छतेचे, कारण त्यांना स्वच्छ भ्रष्टाचार, परिवारवाद आणि त्यांना देश प्रेम या बाबतीमध्ये देवेंद्र फडणवीसांचा हात कोणीच धरणार नाही, कारण देवाभाऊ आपले अतिशय श्रेष्ठ आणि ज्येष्ठ म्हणजे राजकारणामधले आधुनिक चाणक्य आहेत आणि त्यांच्या बाबतीमध्ये असं कसं शक्य आहे? देवाभाऊंची प्रतिमा अतिशय स्वच्छ करून घेण्यात आली आहे, चालली आहे का? प्रयत्न होतोय का तसा? म्हणजे जर या गुन्ह्यामध्ये आता नवाब मलिकांना जो न्याय मिळाला, Sanjay राऊतांना जो न्याय मिळाला, आणखीन ते देशमुख होते गृहमंत्री त्यांना जो न्याय दिला गेला, जे 100 कोटी होते मग 4 कोटीवर आले, मग नंतर किती कोटी माहीत नाही. मग हे जी ईडी जेवढी सक्रिय व्हायची, ज्या यंत्रणा पटकन यायच्या त्या अतिशय क्रियाशील व्हायच्या आणि मग नंतर त्याच्यामध्ये कारवाई व्हायची, त्या यंत्रणा कुठे आहेत? त्या आपोआप कार्यान्वित का नाही होत? लोकांमधनं मागणीच यावी, विरोधी पक्षातनं मागणीच यावी, कारण तुम्ही मागा मी देतोय म्हणून तुम्हाला तुमची प्रतिमा स्वच्छ करायची आहे का? आणि आजी दादाचीच आता पुरती कोंडी होऊन बसलेली आहे. यामध्ये भाईंचं तर काम झालंय, भाई शांत पडलेत आता, भाईंना आता जास्तीची जास्ती पटपट करून चालणारच नाही आणि त्यांची जास्त गर्जना केली तरी त्यांना आता भाजपामध्ये किंमत मिळणार नाहीये. आणि दादांची मात्र जी फडफड आता जी काही चाललंय ना, ते सुद्धा दादांना काही दिवसातच दादा शांत होणार. कारण काय, राजकीय दृष्ट्या ज्यावेळी एखादा पक्ष कलंकित भ्रष्ट म्हणून सांगितला जातो त्यावेळेस लोकांच्या मनातून उतरवण्यासाठी हे रस्त्यावर जी काही चाललीत आंदोलनं ती सरकारला शोभतही नाही आहेत. सरकारची जी प्रतिमा आहे यातनं जरी राष्ट्रवादीची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न होत असेल तरी सरकारची सुद्धा प्रतिमा यामध्ये मलिन होते, हे मात्र भाजप आणि देवाभाऊंनी पक्क लक्षात घ्यावं. आणि 2029चा मार्ग त्यांचा देवाभाऊचा मार्ग जो निष्कंटक जर करायचा आहे त्यांना, तर तो हे भाई आणि दादा यांना राजकीय राजकारणाच्या राजकीय दृष्ट्या पिंजऱ्यात टाकल्याशिवाय त्यांचा मार्ग मोकळा होणार नाही, सुकर होणार नाही, हे तेवढंच सत्य आहे. आपल्याला हे विश्लेषण कसं वाटलं, आवडलं तर लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.